नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या मंगळागौरी विशेष भागामध्ये आता एक जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. कारण आता मंगळागौरीचा कार्यक्रम ऐश्वर्याने मुद्दाम काढलेला असतो. जानकी आणि लताबाई यांची ताटातूट करायची, कारण लताबाईला मारण्याचा तो एक प्लॅन असतो आणि किंवा जानकीला, म्हणून आता ऐश्वर्याने हे सर्व नाटक केलेले असते. हॉस्पिटलमध्ये आता लताबाई वाचली, परंतु आता लताबाईवर हल्ला करणारा माणूस कोण आहे हे अगोदर आपल्याला शोधायला हवे. आणि मंगळागौरीच्या कार्यक्रमाच्या दिवशी एकतर मायलेकींची ताटातूट करायची असे आता ऐश्वर्या ठरवते. जर लताबाईंनी तोंड जर उघडलं तर मात्र अवघड होईल, कारण तिला जर कळले की जानकी तिची मुलगी आहे तर आपलं काही खरं नाही. म्हणून ऐश्वर्याने हे सर्व नाटक केलेले असते आणि सुमित्राला आपल्या बाजूने वळून घेतलेलं असतं. तेव्हा सुमित्रासुद्धा आता ऐश्वर्याच्या होला हो करत असते आणि प्रत्येक गोष्टीत तिची साथ देत असते. तेव्हा आता मंगळागौरीच्या कार्यक्रमासाठी अवंतिका, शर्वरी या सर्व घरी येतात. आता अवंतिकाने जानकीला खूप छान अशी साडी आणलेली असते आणि ऋषिकेश दादाला कपडे आणलेले असतात, कारण सुमित्राने पहिली केस जिंकल्यानंतर प्रॉमिस केलेलं असतं अवंतिकाला की आपण दादा आणि वहिनीसाठी साडी आणि कपडे घेऊन जाऊयात. आणि त्यात म्हणजे आता हा मंगळागौरीचा सण. तेव्हा आता जानकी ती साडी बघून खूप खुश होते आणि आता अवंतिकासुद्धा अगदी छान तयार होते, शर्वरीसुद्धा. परंतु ऐश्वर्या आणि सुमित्रा मात्र एकीकडून असतात. जानकीला आणि पार्वतीला कसे टोमणे मारायचे आणि बायका देखत आता त्यांना कसं हरवायचं हे फक्त आता ऐश्वर्या आणि सुमित्रा यांची जोड झालेली असते. तेव्हा आता लताबाईसुद्धा अगदी छान तयार होते आणि आता जानकीनं आपल्यासाठी इतकं काही केलं, आपला जीव वाचवला, आपली काळजी घेतली, म्हणून आता लताबाई प्रेमाने जानकीला जवळ घेत असते आणि तिला जवळ घेऊन मात्र अगदी तिचे आभार मानत असते की खरंच अगं मी म्हणजे मनात म्हणते की खरंच मी तुझ्याशी किती खोटं वागले, परंतु जानकी अगं तू इतकं काही माझ्यासाठी केलंस, मला जीवदान दिलंस, मी तुझे हे उपकार कधीही नाही वि विसरू शकणार, असे ती आता स्वतःला म्हणत असते आणि जानकीशी अगदी छान वागत असते. तेव्हा आता जानकीसुद्धा लताबाईला छान अशी साडी नेसायला देते आणि लताबाईसुद्धा खूप सुंदर दिसत असते. तेव्हा आता लताबाई जानकीकडे एकटक पाहत असते. जर आपली मुलगी अशी असती तर खरंच हीच आपली जानकी जर मुलगी असती तर खरंच किती छान झाले असते, असे आता लताबाई स्वप्नात पाहत असते. त्यानंतर मात्र आता सुमित्र बायका आलेल्या असतात आणि आता जे हे खेळ आहे मंगळागौरीचे तर ते खेळ खेळायला सुरुवात होते. तेव्हा मात्र आता ऐश्वर्या आणि सुमित्रा एकमेकांशी फुगडी खेळत असतात. सुमित्रा म्हणते की जानकी अगं तू सुद्धा फुगडी तुझ्या सासूशी खेळली पाहिजे. तेव्हा आता जानकी म्हणते की आई चला मग आपण फुगडी खेळूयात. तेव्हा आता सुमित्रा जानकीला अगदी बाजूला म्हणजे सावरते आणि ऐश्वर्याचा हात धरून ऐश्वर्याबरोबर फुगडी खेळते. तेव्हा जानकीला वाईट वाटतं, पण जानकी तरीसुद्धा अगदी हसून सर्व काही अगदी सहन करते. आणि आता ऐश्वर्या लगेच पार्वती जवळ येते आणि पार्वती आईंना म्हणते की चला फुगडी खेळायला चला, तुम्ही तुमच्या सुनेबरोबर फुगडी खेळू शकतात. तेव्हा आता जानकी लताबाई समोर येते आणि लताबाईचा हात धरून अगदी सावकाश पद्धतीने फुगडी खेळते. लताबाई आता प्रेमाने जानकीकडे पाहत असतात. आता जानकीकडे डोळे भरून ते बघतात. एका मायलेकींचं नातं त्यांना अगदी एक अतूट वाटतं. आणि मंगळागौरीचे जे काही गाणे वगैरे आहे तर सर्व बायका अगदी आनंदाने म्हणत असतात. अवंतिका आणि जानकी खूप छान प्रकारे आता हा खेळ खेळत असतात आणि ऐश्वर्या त्यांच्या अगदी तोडीस तोड द्यायला येत असते, परंतु ऐश्वर्याला काही खेळ खेळायला जमत नसतात. परंतु आता जानकीला कसे टोमणे मारायचे हे फक्त सुमित्राला तिने सांगून ठेवलेलं असतं, म्हणून प्रत्येक खेळामध्ये ते आता जानकीला टोमणे द्यायचा प्रयत्न करत असतात. ओवीसुद्धा आता खूप छान तयार होते आणि ओवीसुद्धा आता आपल्या आईकडे पाहत असते, कारण सुमित्रा तिच्याशी जे काही वागत आहे आणि ऐश्वर्या आंटीसुद्धा हे बघून अवंतिका आणि ओवीला खूप असा राग येतो, पण तरीसुद्धा आता बायकांसमोर त्या शांत बसतात. त्यानंतर आता जानकी आणि लताबाई यांना फुगडी खेळायची असते, तर आता लताबाईला चक्कर येते म्हणून ती खाली बसते. जानकी आता लताबाईचा हात धरते आणि लताबाईला म्हणते की हे बघा, काही टेन्शन घेऊ नका, तुम्ही निवांत येथे राहा. लता जानकीला लताबाईकडून ते सत्य शोधायचं असतं, कारण तिची आई कुठे आहे, तो फोटो कुठून आला, फक्त आणि फक्त जानकीच्या डोक्यात हेच असते. तेव्हा आता जानकीला वाटतं की आता सुमित्रा आईशी फुगडी खेळावी, परंतु आता सुमित्रा लगेच आपल्या अवंतिका आणि जी ऐश्वर्या आहे तर त्यांच्याशी फुगडी खेळते. जानकीला मात्र अगदी डावलते. तेव्हा जानकी आता यांची फुगडी झाल्यानंतर आईंच्या जवळ येते, तर सुमित्रा म्हणते की हे बघ, अगं तू तुझ्या सासूबरोबर खेळली ना आणि परत सुद्धा तू तुझ्या सासूबरोबर खेळू शकते. जानकीला तर खूप असं वाईट वाटतं. आता हे सर्व बघून अवंतिकाला सुद्धा खूप वाईट वाटते. ऐश्वर्या लगेच जानकीचा हात धरते आणि तिला पार्वती आई म्हणजे ह्या लताबाई समोर घेऊन येते. तेव्हा मात्र आता ऐश्वर्याला जी झुंबर आहे तर ते खाली पाडायचे असते, कारण जानकी आणि लताबाई एकमेकींकडे बघत आता परत फुगडी खेळायला घेतात. लताबाई आता सावकाश फुगडी खेळत असते आणि जानकीला डोळे भरून बघत असते. तेव्हा आता ऐश्वर्या तेवढ्यात ते झुंबर अगदी दोरी आहे तर ती सोडणार असते, परंतु तेवढ्यात मात्र आता जानकी बाजूला होते. तेव्हा आता लताबाईला चक्कर येते आणि लताबाईला आता चक्कर आल्यामुळे जानकी लगेच आता तिला बाजूला बसवते. तोच लगेच आता ऐश्वर्याचा जो झुंबर पाडण्याचा प्लॅन आहे तर तो फसतो. तेव्हा आता जानकी इकडे सुमित्राजवळ येऊन उभी राहते. ऐश्वर्या लगेच आता सुमित्राला म्हणते की आई चला आता आपण तो काग आणि आग काग काग हा खेळ खेळूयात, हे गाणं म्हणूयात. तेव्हा ऐश्वर्या म्हणते की आई चला आपण खेळ खेळूयात. सुमित्रा म्हणते की हो चल. आणि आता जानकी बिचारी समोर आलेली असते. तेव्हा ऐश्वर्या म्हणते की अहो आई, आता हा काग काग सुनबाई हा खेळ आहे, हे गाणं आहे, तर तुम्ही माझ्याशी नाही, कारण त्या पार्वती आईला तर चक्कर आली, मग आता तुम्ही जानकीशी हे खेळू शकतात.
तेव्हा आता सुमित्रा लगेच ऐश्वर्याच्या चेहऱ्यावरून प्रेमाचा हात फिरवते आणि लगेच जानकीकडे पाहते. तेव्हा सुमित्रा जानकीचा हात धरते आणि तिला आता तेथे गोल रिंगणात ती घेऊन येते. जानकीला बिचारीला आनंद होतो, कारण सुमित्रा आपल्याशी हा खेळ खेळायला तयार झाल्यात. सर्वजणी आता टाळ्या वाजवतात आणि सुमित्रा लगेच तेव्हा आता सुमित्रा गाणं टाळ्या वाजवत म्हणते की अगं गं सुनबाई, तू माझा हार घेतलास का गं? तेव्हा आता जानकी सुद्धा आपल्या कमरेला पदर खोचते आणि म्हणते की अहो हो सासूबाई, माझ्या पाटल्या घेतल्यात का हो? तेव्हा मात्र आता सुमित्रा तोंडाला हात लावते आणि बघतच राहते आणि आता जानकी मस्त डान्स करत टाळ्या वाजवते. तेव्हा सुमित्रा सुद्धा गाण्यामध्ये टोमणे मारत असते. त्यानंतर आता म्हणजे ओवीही बाहेर जाते आणि ओवीला असं वाटतं की आता सुमित्रा आजी आपल्या आईशी का असं वागत आहे. आता जानकी तिला नाराज दिसते, म्हणून जे काही स्केच आहे तर ते स्केच आता ओवीने काढलेलं असतं आपल्या आईचं म्हणजे आणि जानकीच्या आईचं. तेव्हा आता ते स्केच घेऊन मात्र आता ओवी तिकडे येत असते आणि तेवढ्यात लताबाई आता जरा बाहेर आलेली असते, कारण तिला चक्कर आलेली असते म्हणून ती बाहेर येते आणि ओवीच्या हातामध्ये ते स्केच पाहते. आता लताबाईला सत्याचा उलगडा होतो, कारण ओवी तिला सांगते की माझ्याही अनाथ आश्रमामध्ये राहत होती वधूंच्या, ह्या सत्यामुळे आता लताबाई समोर ही सत्य येते आणि ती धावतच आता जानकीकडे जाते. आता जानकीला अगदी सगळ्यांच्या समोर ती जवळ घेते आणि सगळ्यांच्या समोर जवळ घेऊन मात्र तिला डोळे भरून पाहत असते. तिला इतका आनंद होतो, कारण आपल्या जानकी जर जवळ आली तर आपल्यामध्ये काहीतरी असं एक नवीन म्हणजे नातं आपल्यामध्ये निर्माण होते. म्हणून आता खरंच जानकी आपली मुलगी आहे. खरंच आपल्या जानकीवर किती छान असे संस्कार झालेत. जानकीने या घराला अगदी सामावून घेतलेलं आहे. हे सगळं काही आता लताबाईला अगदी डोळे भरून येतात. लताबाई अगदी खुश असते, कारण तिला जानकीच आपली मुलगी आहे हे सत्य समजल्यानंतर खरंच तिला आपल्या जानकीचा अभिमान वाटतो आणि आता स्वतःच्या चुकीचा सुद्धा पश्चाताप होत असतो. तिला असं वाटतं की आपण आपल्याच मुलीच्या संसारात येऊन इतकं मोठं विष कालवलं, ऐश्वर्याच्या आय ऐकलं, ऐश्वर्यावर विश्वास ठेवला, परंतु आपण असं करायला नको होतो. आपण एक खूप मोठी चूक केली, परंतु आता हे सर्व आपल्याला अगदी म्हणजे व्यवस्थित पार पाडावं लागेल. जानकीच्या बाबतीत आपण आत्तापर्यंत जे काही पाप केलं तर त्या पापाचे भागीदार आपण तर आहोत, परंतु लहानपणीसुद्धा जानकीला आपण असं मधुभाऊंच्या आश्रमात सोडले आणि तरीसुद्धा आपण तिच्या पाप पापाचे भागीदार आहोत. आणि आता जर इतक्या वर्षातून माझी जानकी मला भेटली होती, परंतु मला माहिती नव्हते, मग तरीसुद्धा आपण तिच्या संसारात येऊन इतकं मोठं कटकारस्थान केले, इतकं मोठं पाप आपण केलं. आता लताबाईचे डोळे भरून येतात, परंतु आता येथे आल्यानंतर आपल्याला आपली मुलगी भेटली याचासुद्धा तिला आनंद होतो. आणि त्याच वेळेस आता ऐश्वर्याला भीती असते. ऐश्वर्याला तर असं वाटतं की आता ह्या दोघींची भेट तर झाली, पण लताबाई आता सगळं जर कारस्थान ह्या जानकीला सांगितले आणि लताबाईला म्हणजे ह्या म्हातारीला माहिती झाले जानकी तिची मुलगी आहे, मग आता त्यांचा सूट तर आपल्याला घ्यावाच लागेल, म्हणून जे झुंबर आहे तर ती झुंबर मात्र ती आता खाली सोडते. परंतु आता झुंबर खाली येत आहे तर जानकी आता लताबाईला अगदी डोळे भरून पाहत असते. दोघी मायलेकी एकमेकींकडे पाहतात. तेव्हा आता जानकीला सुद्धा लताबाईमध्ये आपल्या आईचं एक प्रतिबिंब दिसत असते आणि तेवढ्यात जानकीचे लक्ष वर जाते. तेव्हा जानकी जोरात पार्वती आई असे ओरडते आणि पार्वती आईला बाजूला ढकलून मात्र जानकीसुद्धा बाजूला ढकलते आणि तो झुंबर खाली पडला जातो. जानकीचा जीवसुद्धा वाचतो आणि लताबाईचा जीवसुद्धा वाचतो. तेव्हा आता घडलेला हा मंगळागौरीच्या दिवशी एक खूप मोठा अनर्थ ठरलेला असतो. जानकी धावतच आता लताबाईजवळ येते आणि लताबाईला विचारते की काही झाले का तुम्हाला, तुम्ही सुखरूप आहात ना? तेव्हा आता जानकीला धक्का बसतो. जानकीला असं वाटतं की ऐश्वर्या नक्की आता ह्या लताबाईच्या जीवाशी खेळते. तेव्हा आता लताबाई लगेच आता जानकीला म्हणते की जानकी अगं तू माझी मुलगी आहे असं म्हटल्यानंतर आता जानकीला तर धक्काच बसतो. तेव्हा आता जो फोटो आहे तर त्या फोटोमधील तुझी आई मी आहे, कारण हे बघ मला का खोटं बोलावं लागलं आणि का खोटं वागावं लागलं हे सत्य मी तुला तर नंतर सांगेल, परंतु हे बघ आता माझ्या मुलीला मला अगदी डोळे भरून बघून दे. तेव्हा आता जानकी म्हणते की आई, अगं आई, आई शब्द ऐकतात मात्र आता लताबाईचे डोळे भरून येतात. त्याचे अगदी कान असे इतक्या दिवसातून आई हे शब्द ऐकण्यासाठी आतुरलेले असतात. लताबाईला खूप असा आनंद होतो कारण जानकी आपली इतकी गुणाची मुलगी आहे, इतकी संस्कारी आहे आणि जानकी मला माफ कर, मी तुझ्या माफीसुद्धा मागण्याच्या लायकीचे नाही, कारण हे जे कारस्थान केले तर ते कारस्थान मात्र माझ्या खूप अंगाशी आले. आता जानकीला आनंद तर होतोच, परंतु आपल्या आईच्या जीवाशी कोण खेळत आहे हे सत्य मात्र आता आपल्याला शोधून काढावे लागेल, कारण आईच्या जीवाला धोका आहे हे जानकीला आता अगदी समजलेले असते. आणि आता लताबाई आता ऐश्वर्याला जे काही कारस्थान आत्तापर्यंत केलेले आहे ते सर्व कारस्थान आता ऐश्वर्याचं सग जानकीला सांगायला सुरुवात करते. जानकीला आता माहितीच असते की हे सर्व कारस्थान करणारी ऐश्वर्या आहे. आता सुमित्रासमोर सुद्धा हे कारस्थान येते आणि सुमित्रा आता सगळ्यांच्या समोर सनकने एक ऐश्वर्याच्या कानामागे देते आणि आता ऐश्वर्याच्या कानामागे दिल्यानंतर ऐश्वर्याचा तर अगदी पोपट बनतो. ऐश्वर्याला असं वाटतं की काय करू आणि काय नाही. तेव्हा आता लताबाई सगळ्यांच्या समोर ऐश्वर्या आणि सारंग हे कसे आहेत याचं सर्व काही कारस्थान सांगते आणि जानकीला आता घट्ट मिठी मारते, जानकीची माफी मागते आणि सुमित्राची सुद्धा.
कारण मला हे सर्व कारस्थान करण्यासाठी ह्या तुमच्या ऐश्वर्याने करण्यासाठी सांगितले होते आणि जर मी आता हे सर्व केले नाही तर तिने मला मारण्याची सुद्धा धमकी दिली होती आणि माझ्या मुलीला ती मला भेटवेल म्हणून तिने आता माझ्याकडून हे सर्व काही करून घेतले होते. आणि खरं म्हणजे ह्या ऐश्वर्याचं मी ऐकायला नको होतं. ऐश्वर्याचं ऐकून मी खूप मोठी चूक केली आणि इतक्या हसत्या खेळ खेळत्या घरामध्ये मी भांडण लावले, कारण हे सर्व मला ऐश्वर्याने जबरदस्तीने करण्यासाठी सांगितले होते. ऐश्वर्याची तर आता बोलती बंद होते. सुमित्रा एक सनकनी ऐश्वर्याच्या कानामागे देते आणि जानकी आणि लताबाई प्रेमाने मिठी मारतात. परंतु आता लताबाई खोटं बोललेलं आहे याचासुद्धा जानकीला राग येतो. परंतु इतक्या दिवसातून आई आपल्याला अशा अवस्थेत भेटली, आता मात्र आपण तिला अगदी डोळे भरून भेटावं, अगदी मिठी मारावी. कारण त्याच दिवशी आता जानकीने ज्या दिवशी लताबाईला रक्त दिलेले असते त्याच दिवशी तिला असं वाटलेलं असतं की नक्की आपलं काहीतरी नातं आहे आणि आज ते मायलेकीचं नाते हे उघड झालेले असते आणि सर्वांच्या समोर आता जानकीला हा उलगडा तर झालेला असतो. कारण जुगतीन आईने आपल्याला जो काही संकेत दिलेला आहे तर त्या संकेताची जानकीला आठवण होते आणि आता मायलेकींची तर दुरावलेली भेट आहे तर ती होईल आणि त्या भेटीतून मात्र जे होईल साध्य असा संकेत मात्र आता जो जुगतीन आईने दिलेला असतो तर जानकीला खूप आनंद होतो. जानकी आता देवी आईचे आभार मानते आणि त्याच वेळेस आता ऐश्वर्याला असं होतं की नक्की काय करू, कारण ऐश्वर्याला आता घराच्या बाहेर रस्ता आता सुमित्रा तर दाखवणार असते. कारण आता सुमित्राला सुद्धा अगदी तिला पश्चाताप झालेला असतो की आपण पुन्हा एकदा ऐश्वर्याचं ऐकून एक खूप मोठी घोडचूक केली, आपण असे करायला नको होते, खरंच आपण खूप मोठी चूक केली. म्हणून आता सुमित्रासुद्धा ऐश्वर्याची माफी मागते आणि आता ह्या मंगळागौरीच्या कार्यक्रमाच्या दिवशी आता ह्या सत्याचा उलगडा होतो. म्हणजे आता ही पार्वती आई नाही तर ही जानकीची आई आहे लताबाई. आता पार्वती आईचा उलगडा लताबाईच्या म्हणजे जानकीच्या आईच्या स्वरूपात होतो आणि सर्व सत्याचा उलगडा शेवटी आज होतो. तेव्हा आता जानकीने आपल्या आईचा जीव वाचून अनेक वेळा तर उपकार केलेलेच असतात आणि आपल्या आईला आता अगदी जीवदानसुद्धा दिलेले असते. तेव्हा आता मित्रांनो पुढे काय होतं आणि काय नाही हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.